एक महत्त्वाची बातमी आपल्यापर्यंत येते आणि ही बातमी आहे मुंबई गोवा महामार्गावरती असणाऱ्या एका पुलाला तडे गेल्याची बातमी आहे. आपण पाहतोय Ratnagiri तली बातमी आहे. Ratnagiri तल्या या पुलाला तडे गेलेत. जांभा दगड टाकून आता डागडुजीचा प्रयत्न इथे करण्यात आला आहे. Ratnagiri काजळी नदीवरच्या या पुलाला तडे गेलेत. आपण अधिक माहिती घेऊयात. आमचे प्रतिनिधी प्रणव पोळेकर सध्या आपल्या संपर्कात आहेत. प्रणव, या पुलाच्या मध्यभागी तडे गेल्याचं कळतंय, काय सध्या स्थिती आहे? या पुलावरची वाहतूक थांबवण्यात आली आहे का?
भूषण, हा पूल जो आहे तो मुंबई गोवा महामार्गावरचा अतिशय महत्त्वाचा पूल आहे आणि हातखंबा आणि पाली यांच्या दरम्यान जो कापडगाव म्हणून इथले गाव आहे त्या ठिकाणचा पूल आहे. त्या ठिकाणांना काजळी नदी वाहते आणि या काजळी नदीवरचा असणाऱ्या पुलावर अगदी रस्त्याच्या मधोमध एक साधारण एक वीतभर हा एक भगदाड जो आहे तो पडलेला पाहायला मिळतोय आणि अगदी नदीच्या खालचा भाग ह्या भगदाडामधून स्पष्ट दिसतोय. विशेष म्हणजे ज्या ठिकाणी भगदाड पडलंय तिथून साधारणतः एक तिथून साधारणतः एक पंधरा एक फूट असं तिथे पूल खचल्यासारखं पाहायला मिळतोय आणि तशीच परिस्थिती पुढे जे आहे ते आणखीन काही अशी भगदाड पडण्याची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात येते, कारण तशाच पद्धतीचे सध्या दगड या ठिकाणावरचे निघतात. मात्र अजूनही प्रशासनानं याकडे कुठल्याही पद्धतीनं लक्ष दिलेलं नाहीये. जर वेळेत ही पूलचं भगदाड किंवा जे काही डागडुगी केली नाही तर कदाचित या ठिकाणी मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रशासनाने या ठिकाणी वेळेत लक्ष देणं गरजेचं आहे. भूषण.
धन्यवाद प्रणव या सविस्तर माहितीसाठी. आपण पाहतोय या मुंबई गोवा महामार्गावरचा हा जो महत्त्वाचा पूल आहे काजळी नदीवरचा, त्या पुलाच्या मध्यभागी तडे गेलेत. मात्र तरीही या पुलावरनं सध्या वाहतूक सुरू असल्यानं चिंता व्यक्त होतीये.